चला या सगळेजण पटापटा भर भर गर. आमच्या घरात कपड्याचा बाजार. पाऊस येऊन राहिला ना म्हणून पूर्ण पायऱ्यावर कपडे टाकून दिले का. या रे युट्यूब फॅमिली, लवकर लवकर लाईव्ह या ना. काय चहा करून राहिली का ब्रेडा खाऊन राहिले, काय काय खाऊन राहिले सांगा लवकर कमेंट करून. लय टाइम लावून राहिलेले काय लाईव्ह आले. स्टँड लावतो मी आता, कारण की मग फोनात ना चार्जिंग लो कमी आहे बापा. फोनात चार्जिंग कमी आहे म्हटलं आता फोनात लावून देतो जाय तिकडे. कसं आहे हो माय स्टँड, कुठं आणलं मनावर स्टँड येते समजत नाही या स्टँड तुम्हाला. हाय कोण आलं हाय मला कमेंट करून सांगता काय? कोण आलं हाय कमेंट करून सांगता काय म्हणजे सांगा बरं, सांगा कमेंट करून सांगा. तर लोक मी काय करतो माहिती आहे का? हो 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 कसं लावा कसं नाही बाई, मला तर काही समजत नाही. हे जाऊ दे तिकडे.
हो मावा. रोशनी ताई, मी श्री स्वामी समर्थ. संपत दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादा दादा. ओ संपत दादा, कोणा चार्जिंग नाही राजू. आणि त्यात का नाही स्टँड का नाही लय त्रास देऊ राहिले लेकाचा, लय भयंकर त्रास देऊ राहिला मला हा इंटाळीचा. जाऊ द्या, थोड्या वेळ चार्जिंग थोडीफार शिल्लक होईपर्यंत, थोडी चार्जिंग शिल्लक झाली. हम्म संपत दादा सांग मला आवाज पर्यंत क्लिअर येऊन आणि आहेत हे स्टँड, हे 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 खेकड्यासारखं स्टँड आणलं तुमच्या दाजीने. हे पा, हे हे चिपकवलं की म्हणतात लागते, पण माझ्याच्यानं चिपकतच नाही लेकाचं, चिपकून नाही राहिलं आणि काहीच नाही. पा काय स्टँड पण आणलं त्यानं, ॲटोसाठी आणलं. हे असं असं होते खेकड्यासारखं तोंड वाजते हे स्टँड. लाईट नाही का? हा लाईट आहे ना, बरोबर दिसून नाही राहिलं का? लाईट आहे ना, पण इकडे आली आता बस. मी हा लाईट असं पुढून आहे आणि मी इकडून बोलून राहिली म्हणून. आवाज येत आहे, आवाज येऊन राहिला. बरं बरं बरं, धन्यवाद सांगितल्याबद्दल. पालखी आवाज थांबा, मी स्टँडवर लावते, म्हणजे तुम्हाला काही ना काही उजूड गिजूड पद्धतशीर दिसणार. मी तर बसते आता, करत राहा कमेंट. से देखा नहीं तुझको तो छोड़ के शहर में चली जाऊं, तो छोड़ के शहर में चली जाऊं. कपड़े का कपड़े कपड़े ये धुतले हुए कपड़े हैं. आई वो मामा दिसतो का तुम्ही जरा दिसतो तुम्हाला? आवाज येत आहे बरं. तुम्हाला आज स्वयंपाक करायचा नाही का? नाही, अजिबात नाही. आजचं जेवण तुमच्याकडे आपण करत नाही बा, मला लय जीवार आला आज स्वयंपाक गिपाक करायचं. बरं पाऊस आला का? भयंकर आला तुळशीदास दादा, काय सांगू तुम्हाला मी. अहो माहित आहे का, हे कपडे होते सगळे मी गच्चीवर टाकले होते वाळू घालायला. हे टोटल सॉरी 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 हे सगळे कपडे गच्चीवर टाकले होते वाळू घालायले. पाऊस आला, कधी पाऊस आला आणि कधी माझे कपडे सगळे ओलेगट केले, माहीतच नाही पडलं. या पावसाच्या नादानं कपडे सगळे ओले फतफत झाले. डबल घरात आणले ओले कपडे आणि घरात वाळू घातले. आता म्हटलं आता बाहेर नाही आणली पुरं. दोन तीन वेळा असंच झालं. दाजी गेली का रिक्षा घेऊन? हो, दाजी गेले रिक्षा घेऊन. आता पोरं आणायला गेली ना शाळेत. हा, लेकरं आणायला गेली आता शाळेत. शाळेत गेले ते आता. येतील आता, लय वेळचे झाले, येतीलच आता. या आमच्याकडे परभणी जिल्ह्यामध्ये जेवण करायला येऊ का खरंच? पहा बरं, मग म्हणायचं नाही की ताई तुम्ही आले तर लय खर्च झाला हो ताई, इथला मोठा खर्च करायला लागला बहिणीनं. आपण ऐकून घेणार नाही ते. भांडणं झालं चालतं, सांगून देतो पहिलेच. मग संपत दादा काय खुर्शीदास दादा, हा मग तुम्ही तुमची जीवावर आली नाही आली तर मला काही घेणं देणं नाही. जेवण करायला येऊ सहपरिवार असेल हा, सांगून देतो पहिलेच. किती वेळात किती वेळात येत आहे या मग. आता लाईव्ह खतम झाल्याबरोबर तुमच्या इकडेच डायरेक्ट जेवण खाण करायला डायरेक्ट तिकडे. जेव फक्त लाईव्ह तू उद्या एवढा लाईव्ह झाला का नाही, असं असं केलं की तिथं हजार. हा, माझ्या घरी माहित आहे का एरोप्लेन आहे ना म्हणून. हा खरंच मी ना काय म्हटलं तो माझ्या नवऱ्याले म्हटलं मला का नाही वाढदिवसाले राजू तुम्ही साडी गिडी घेऊ नका म्हटलं, अन् काही ड्रेस ड्रेस घेऊ नका म्हटलं, मला का नाही एक विमानच घेऊन द्या. म्हणत विमान लगे? म्हटलं हो, मग विमान पाहिजे म्हटलं मला घेऊन. बरं आली. आ बांदर तोंडे हो.
म्याव.
अरे वा.
म्याव, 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 म्याव. प्रतीक्षा बाई रे
बाई गाडीवर येते ना.
अन मम्मी रे
मामाने माझा चार्जर नेला.
अन पप्पा रे पया
नाही. शिवनेश्वर.
वापस गेले का इथून? तुम्हाला इथं सोडून दिलं वाटतं आहे ना रे?
अबे यार मामा,
काय झालं यार, काय झालं?
मग मामा माझ्या चार्जर नेला ना, वरती आहे ना नेला.
नाही वर आहे ना, वर आहे ना एक चार्जर असंच आहे ना पांढरं मोठं वाला वर आहे.
हा, नाही नेला मामानं.
Eight W eight W eight का एट डब्ल्यू.
विमान किती रुपयाला घेतलं? विमान किती रुपयाला घेतलं?
मम्मी मम्मी टिकटॅक एकदम सही लागते.
अ बा काय आणलं रे हे? काय आहे ते?
टिकटॅक.
टिकटॅक काचा आहे हे?
हा काय
पण पोरानं काय आणले? कायची गोळी आणली? पाली सांडा आहे की काय?
अ काय
साखरच काय रे हे नीरा?
साखर का कोलगेट लागू राहिलं.
पा काय आणलं पण कोणतं टिक टॅक आहे तर.
इकून दाखवत असतात टिक टॅक.
हम्म कोणतं टिक टॅक होय हे आणलं त्यानं. हे कोलगेट सारखंच तर लागू राहिला.
कोलगेट आहे ते.
हो की नाही?
हो की हो की
हो का नाही? तस ते.
तो पण
हम्म.
शर्ट आणलं पण मला.
हम्म. विमान किती रुपयाला घेतलं? आता ते दाजीला माहीत, त्यानं केलं तर सौदा. ते दुकानदारासंग त्यानंच केला होता सौदा. प्रमोद काय म्हणतात, मग मला माहीत आहे ताई काही काम करत नाही, सारे काम दाजीच करते. हम्म माझी ताई मोबाईल पाहत राहते ना. लय तुम्हाला माहीत आहे ते ताई फक्त मोबाईल पाहत राहते. ओ बा
Your system. बोल ना, बोल ना.
आता हॅलो. हो
सिस्टम मतलब ना, मला सिस्टम ऐकू आलं.
तो क्या बात.
हा.
बर बर हो. हॅलो हॅलो.
पण मी दहा वर्गावर हा शिकवले.
हा तुला किती टाइम आहे?
कोण म्हणलं तुला?
कुठे आहेस ते?
पाचवा का काय ब आहे ना दादा?
हा हो.
ब. मी हाव ना मग. त्याच्या आधी त्याच्या आधी तर मराठी घेतली मी
लय मारलं रे याले वर्गात.
हम्म भाकरीचं पीठ कोणी विचारलं
ना, मराठी घातली.
मला माहिती आहे.
तर
आणि सहाव्या सहाव्या
आम्ही माहिती आहे कोणत्या वर्गावर आहो, अभ्यास.
मम्मी ना
ब वर आहो.
आम्ही माहिती आहे कोणत्या वर्गावर आहो. आमच्याच वर्गात आहो आम्ही बसायले आणि शिकायले.
लाईव्ह दिसू राहिला तू होय. दिसू राहिला.
तुमची सर्व फॅमिली घेऊन या आमच्याकडे जेवण करायला.
आज दिसून आला काम.
खरंच येऊ का? येणार बरं, खरंच येणार. हा हप्त्याचं नाही मग सांगून जा बा कसं नाचू राहील. अशी फॅमिली आहे मग माझी.
कसं वाटलं रे?
अशी अबोध फॅमिली आहे मग. तुम्ही म्हणता तुळशीदास दादा की सर्व फॅमिली घेऊन या मग जेवण करायला आमच्या इकडे. फॅमिली आमची लय अबत आहे बरं. मीरा सगळे सगळे कार्टून आहेत, लेकरासहित सगळे सगळे कार्टून आहेत. चला करत राहा सगळ्यांना कमेंट लवकर. काय कोलगेट खाऊ घातलं रे मीरा?
किती मस्त कायच्या कायच लागते ते.
किती मस्त काहीच काहीच लागते. कोण घातलं हे?
हो ना.
कायले? अ पण कायले घेतलं रे?
पैसा होता ना.
हो ना, पैशाचा नाच फालतूचा घेणं ना देणं काम ना धंदा करा ना बाबा. कमेंट कसे लोक आहेत रे तेव्हा. मुलं का बरं हसत आहेत? <laughs> मुलं का बरं हसत आहेत? मुलं का ते <laughs> रोहन काय केलं माहितीये का? शाळेतून आता सध्याच आला. शाळेतून आल्याबरोबर ते ड्रेस काढून राहिले. मग रोहननं ड्रेस काढला, अंगातला पॅन्ट शर्ट काढला, अंडरवेअरवर होता आणि नाचून राहिला मागं मागं. मी त्याला दाखवून राहिली, मला काही माहित नाही त्यानं पॅन्ट नाही घातली म्हणून अंडर पॅन्टवरच आहे. मी अशी दाखवून राहिली, तो लपून राहिला. मी ते आणखी दाखवून राहिली. <laughs> मग पाहिलं तर तो मागं फक्त अंडर पॅन्टवर होता, म्हणून मुलं त्याला हसायला लागले सगळे सगळे.
तो लपू राहिला आता. तो म्हणे मम्मी मला दाखवू नको, मला काही माहित नाही का पॅन्ट घालेला आहे की नाही. बोला युट्यूब फॅमिली, झालं का चहा पाणी? कोण कोण आलं? सगळंच आले, फक्त तुम्हीच नाही आलते. तुमचीच कमी होती. कुठे गेलते सांगा लवकर. सारे सारे आलते, तुम्हीच नव्हते आलते बापा. तुम्ही लय कामाचे आ बापा. कुठे गेलत काय माहित. मी आलो आहे भजे खाऊन नका एकटे एकटे. अहो दादा तुमच्यासाठी का नाही संजू भाऊ, मला आवाज येऊ राहिला का तुम्हाला? बरोबर सांगा मला आवाज येत आहे की नाही, मी क्लिअर दिसत आहे की नाही, ते पण क्लिअर क्लिअर सांगा मला आधी. आणि का नाही संजू भाऊ, मी तुमच्यासाठी एक गाणं म्हणू का? एक तुमच्यासाठी गाणं गाणं गाणं. मुलं मुली किती आहेत? तीन तीन तीन. मुली नाही, तिन्ही पण मुलंच आहेत. ब्लर खूप आहे. अरे अरे आवाज येत आहे पण आहे ना, आवाज येऊन राहिला ना? ब्लर खूप आहे. हो का, ब्लर दिसत आहे का? रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी ऋतुजा ताई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बोला, झाला की नाही चहा पाणी? मोठा भाऊ म्हणून मजा केली, नाहीतर हम्म तुम्हाला राग येईल. नाही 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 नाही, मोठा भाऊ म्हणून मजा केली मला माहित आहे. नाही मला माहित आहे, मी मजा केली तर रागही येत नाही मला कोणाच्या मजाकचा. आणि मला माहित आहे की प्रमोद दादा काही खराब कमेंट करत नाही काय नाही, तर मजाकचा रागही येत नाही मजाक केले तर. आणि माई मी ना जर मजाक केली तर मला मजाकचा कोणाला राग नाही येऊ द्यायचं, सांगून देतो पहिलेच. हं, आपलं कामच तसं आहे. पण जाऊ दे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक गाणं म्हणतो मी का नाही. संजू भाऊ, माय आवाज येऊ राहिला की नाही सांगा, नाही तर मी गाणं म्हणणार आणि तुमच्यापर्यंत गाणंच नाही ऐकू येईल, मग काय फायदा होईल मला सांगा. आवाज क्लिअर येऊ राहिला की नाही पहिले. आणि बाकी आवाज काय म्हणतात, रानू मंडलच्या आवाजात ना मग म्हणा लगेच. हा रानू मंडलच्या आवाजात का? हम्म. रानू मंडल का जादू छा गया है की नाही आपको? हम्म काय म्हणतात, मलाही दोन मुले आहेत, ओमकार आणि राजकुमार. अरे वा, छान छान नाव आहेत हो, ओमकार आणि राजकुमार, मस्त नाव आहे. मला तीन मुलं आहेत दादा, तीन मुलं. आणि संपत भाई, ऋतुजा ताई जय श्री जय काय ऋतुजा ताई जय श्री कृष्ण राधे राधे. हा राधे राधे म्हणत ताई. आणि लाईक डन, सर्वांनी लाईक करा. परत सांगितलं नाही म्हणून सांगायचं नाही असं ऋतुजा ताई म्हणतात. मी पण म्हणून राहील त्याच्या संग संग. हा मी डबल ना सांगणार नाही, हा आम्ही दोघी पण सांगणार नाही, सांगून देतो तुम्हाला. येतो आवाज येतो का सर्वांना? रामकृष्ण हरी माऊली. हा करा सुरुवात. हा करू का? <clears throat> हा खास करून संजू भाऊ तुमच्यासाठी आहे.
कोणता आहे बा कडवं कसं आहे रे पहिले गाण्याचं?
कोणते आहे कोणते?
<laughs> देर हुई आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो, आए तो आए, खाली हाथ लाए, संजू भाऊ भजे लाए नहीं. सांगा संजू भाऊ, तुमच्यासाठी स्पेशल होतं. भजे मागत राहता मले नेहमी नेहमी. तुम्हाला छटाक भर भजे आणता येतात का काहीतरी? हम्म असं इथलेशे छटाक भर नाही, किलो भर तर छटाक भर माणसं भजे आणावं, त्याच्या काही मिरच्या आणावं, एखादा वडा आणावं लगे मुंग द्यायचा मला आवडते तर वडा गिडा घेऊन या. खटाई नाही आणली चालते, वडा आणा. आणि लगे काही पाणीपुरी गिनीपुरी नाही. आले की ताई भजे, आले की ताई भजे.
मम्मा.
अ मम्मा,
शून्य.
लाज वाटते रे तुला काही बिनलाज आहे?
मम्मी, त्याला फाडला ना मग.
अरे मग दुसरा घाल ना बाबा रे.
दुसरा नाही बा मम्मी, तो तो नवीन आहे मग तो पांढरा.
का रे आता तर पॅन्ट आणला हा पप्पा ना, कसं काय फाडला रे तू ना?
रोहनदादाने फाडला तो.
काय ले का होय तो सुई धागा दे माझ्याजवळ आणून.
कुठे आहे?
ते डब्यात पाय. काय म्हणता?
हा. मोठ्या.
लता मंगेशकरची आवाज. हा आपला आवाज लता मंगेशकरले फेल पाडते, लय भारी आवाज आहे आपला. मग मी एक नंबर लाईक केले आहे. Thank you Tulsidas दादा, तुम्ही एक नंबरले झाले होते आणि कमेंट सोडली नाही ना संपत दादा. अशी काउंट करून राहिले राजू. मग अशी पण म्हणत ऋतुजा ताई जय श्री कृष्णा राधे राधे असं बोलले तुम्ही. हा वाचली मी ना कमेंट. त्याच्यावर रोशनी ताई मला तुम्ही संडेला जेवायला बोलावले नाही असं म्हणायचं होतं तुम्हाला, होय का? हम्म. हो का, संडेला जेवायला बोलावलं नाही?
मम्मी, नाही.
अहो संडेचा व्हिडिओ आता टाकून राहिली मी हल्ली. हा आता हा लाईव्ह झाला का नाही संडेचा व्हिडिओ आहे आणि संडेला काय स्पेशल होतं ना ते पण दाखवणार आज. हम्म. अ, त्या दिवशीच माहिती आहे का होतं ना रे त्याचं होणार रे धागा. हम्म तरी डब्बा आहेत नाही पण दादा बारकावाला त्या डब्यात नाही आहे ना.
कोणत्याच डब्बा नाही.
इकडे पाय रे बा, माय डोळे घे आणि माझ्या डोळ्यानं पाय तरी पाय बा.
पण दिसला दिसला अ, पेरेवा
हा मी म्हटलं माझे डोळे घेतले की माझ्या डोळ्यानं लवकरच दिसते. ती खयची अंतरी लोट जरा लागेल.
नाही बा, हे घे.
थांब एवढं हे देऊ नको माझ्याजवळ दप्तर एवढं मोठं. थांब मला सुईन धागा घेऊ दे फक्त आणि डबल न ठेवून दे हा डब्बा.
आता घटना थांबण्या थांबणं करणं परत टाकायचे.
अय पोरा,
ठेव ना वा, टाकायचे.
अय पोट्या, नाही
असंच करतो तू.
कोणी ठेवणं बारे
ठेव ना टाकायचे.
कुत्रीच्या पण इथं. हा चला पुढे काय आहे?
मी एक नंबर लाईक केले, thank you. आणि माझी कमेंट सोडली, वाचले. आणि बेसन लाडू केले आहे पण कसे पाठवायचे? या ना मग घेऊन खुरसान ठेवून हो. असं विचारता विचारता आणि पाठवू पाठवू कसं पाठवू कसं पाठवू करता करता खुसा खुरसांडून टाकसान. मला लय आवडतात हो बेसन लाडू. तुम्हाला सांगतो, मला आई ना लहानपणापासून का नाही, मला लहानपणापासून, तिच्या नाही म्हणा, मला लहानपणापासून का नाही ते रव्याचे लाडू करत आहे, मला आवडतच नाही. पण बेसन लाडू केले का नाही इतके खात जाऊ मी की तुम्हाला काय सांगू, लय आवडतात राजो. तुम्ही आणा माझ्यासाठी, मी एकही लाडू ठेवत नाही तुमच्यासाठी पण. म्हणजे तुम्हाला देणार एखादा, पण बाकीचे सगळे लाडू मीच खाणार.
आम्हाला मग
जय भीम ताई, जय भीम भाऊ, जय भीम, जय भीम. बोला भाऊ. आशिष भाऊ लाईक केला, thank you thank you. ताई माझ्या कमेंट सोडू नका. नाही ना संपत दादा, मी हो सोडत नाही ना राजो, एखादी होते. मी पण विसर भोळा प्राणी आव ना. आशिष भाऊ काय हात जोडले मा गाण्याले. हम्म. सर्वांनी सीताफळ खायला या, आपल्या घरचेच आहेत. हो का हो? पण का हो ते सीताफळ किती महागात पडीन मला एवढ्या दूर. हं सांगा बरं, एवढ्या दूर आलो मी तर किती महागात पडतीन ते सीताफळ मले. संजय दादा नमस्कार म्हणतात. आशिष दादा, ऋतुजा ताई नमस्कार. माझी कमेंट वाचली ना बाप्पा, तुमची कमेंट वाचली ना. अशी कोण म्हणतात माझी कमेंट वाचली हो दादा. अशी कोणाचीच कमेंट नाही, कोणाच भावाची का बहिणीची कमेंट नाही की मी ना वाचली नाही म्हणून. सगळ्याचीच कमेंट वाचते मी. मी बहिरा आहे हा ते म्हटलं. अहो बापा,
मम्मी म्हणते भाकऱ्या करतो म्हणे.
आ भाकरी करतो म्हणे.
भाकऱ्या करतो. मावशी मला फक्त भाजी कर, पोळ्या करू नको पोळ्या.
पोळ्या करू नये, भाकरीच करू.
मी काय सांगणार?
हो ना, भाकरीचं पीठ तर आहे रे, पण भाजीवाला माणूस अजून आले नाही ना काका.
आणले आणले
कुठे? कोणाजवळ?
मा बॅग.
मोठी मम्मी ना, मोठी मम्मीने सांगितलं भाजी तू करून घे दोन्ही बी.
अरे देवा,
टाईम आहे अजून, टाईम आहे.
हा भाजी करून घे आणि भाजी करून घे, भाकरी मोठी मम्मी करणार आहे.
दोन्ही बी
दोन दोन भाज्या आणल्या दोन, एकच प्रकारच्या.
बरं. मला सांगितलं नाही पण प्रयास मला पाहिजे.
काही नाही, टाईम आहे अजून.
काय म्हणता आशिष दादा? मला रामकृष्ण हरी. मला पाहिजे भाकर. ओके, तुम्हाला भाकर पाहिजे का? बरं बरं, <laughs> भाकर पाहिजे का?
हातात पाय करतो का
बर बरं, भाकर. आणि भाकर संग काय करू? बेसन करू का? हा आशिष दादा.
या काय
आता
ऋतुजा ताई कुठे होता गायब? सांगा ऋतुजा ताई.
बाय इथून इथून हा
आशिष दादा विचारून राहिले तुम्हाला.
बाबा.
भाकर म्हणतात, मला पण करा भाकर, त्याले पण पाहिजे भाकरी.
तुम्ही गेल्यावर अर्धा घंटा
बाट थापते मी फटाफट भाकरी. हम्म दडादड.
अर्धा पाऊन घंटा समजा. तुम्ही किती वाजता गेले?
सहा.
हम्म हम्म.
साडेसहा वाजता यायचं.
साडेसहा वाजता उठून जातो.
आम्हाला सात साडेसातला येऊन
ताई, आमच्याकडे रसमलाई बनवली आहे, तुम्ही या. हा, नक्कीच. बस दादा, फक्त एवढ्या भाकरी, दोन चार भाकरी टाकू द्या राजो.
आज बाबू माझ्या शर्टावर एक पडली.
दोन चार भाकरी थापल्या की रसमलाई खाने के लिए तुम्हारी तरफ हजर हम.
एवढीशी.
आणि जीव गुतल्यासारखी नका रसमलाई देऊ अशी
तो शर्ट भरला पाहिजे बाबू.
कशी काय पडली?
इथली तिथली, की एवढ्या दूर येऊन भाडं तोडत जाते.
अबे काय काय?
हम्म किती मोठा प्रवास करावा लागते आणि तर आल्यावर जीव गुतल्यासारखी इथली
तो इंक पेन होता.
काय इथे?
तिथली देसान कंजूसल्यासारखी.
अबे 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 मामाची इंपेन होता म्हणजे
माझं वाटते चालत नाही, मग सांगून द्या तुम्ही.
हे बघ, मी लिहू
असं
म्हणायचं
राहिलो का?
फिरवला फिरवला पूर्ण वर्गाच्या म्हणजे अशी लाईन होती की नाही, त्या वर्गाच्या लाईनवर पूर्ण बुकाईवर डायरेक्ट
नाही मग मले की ताई किती कुत्र्यासारखी खाते म्हणून.
मी इथे लिहू राहिलो.
मग
इंसाईड.
या समोरचा तो इकडे त्या इकडल्यानं होळला, त्यांना होळला झपकन मा अंगावर आणि त्याच्या अंगावर, त्याच्या हातावर पुऱ्या माया खांद्यावर.
ऑनलाईन पाठवू का? हा, पाठवा पाठवा, काही हरकत नाही. ऋतूची ताई, चालते भाकर सोबत मटण. या पोराचा पॅन्ट आहे ना, अबतच आहे, या पोरासारखाच आहे माया.
हो.
आ
मग पाय ना हा पॅन्ट दातानं घोडा लागू राहिली मला सुई.
तू बी मग मम्मी सारखीच आहे. नाही, मग मम्मी मग पप्पा सारखीच आहे.
लवकर होळलं जाऊन नाही राहिलं ना रे.
मला मारतो.
रोहन कुठे आहे रे?
संध्याकाळी गेला.
काय रे, पण एवढे धटखट पॅन्ट आणले पप्पानं पण फाडून नाही टाकले कसं?
मी नाही खेळला ना.
टाकली बा पोस्ट.
काय काय टाकलं?
इन्स्टा Photo photo.
काय टाकली पोस्ट? Photo post हो का? कधी काढला?
त्या दिवशी मावशीला दाखवला.
मला नाही दाखवला. ये ना, लय हलकट लेकर आहेत, दाखवत नाही तुम्हाला.
तो बसेल मोबाईल.
आज जेवण करायचं काय मेनू आहे आज? का भाकरी टाकते आज, भाकरीच बनवते रपारप पटापट आहे.
आहेत का?
मी कुठे गायब होणार? हा, तुम्ही इथं
कायचं
आहेत का?
आशिष दादा, गायब होण्याचा एखादा मंत्र द्या, मग होईल गायब, होईल
किती मोठं पुरा एरिया आहे.
हजार रुपये.
ना गायब. हा आशिष दादा, त्याला सांगा हो मिस्टर इंडिया कसं बनवतं, मग ऋतुजा ताई होतात गायब.
कंगवा घेता कंगव्यात पालक म्हणजे कंगवा
मी दिले ना
एक कार सांडवलं का?
जय भीम जय संविधान ताई, जय भीम जय संविधान ताई, जय भीम जय भीम.
कंगवा घेतो.
बोला प्रगती ताई, झालं चहा पाणी? अ प्रगती ताई, झालं की नाही चहा पाणी? बोला बोला. दाजी,
तू पप्पाला किती वाजता भेटला?
साडेपाच.
साडेपाच.
दाजीची चड्डी फाटली का?
हा
नाही, पनूची आहे, पनूची.
आलो बरोबर.
हा किती
आलो बरोबर. पाच
दाजीची चड्डी नाही हो माये,
वाजता म्हणजे पाच
पाच
पनूची आहे ना.
पाच वाजता.
पाच पाच सव्वा पाच.
गेम पॅन्ट आहे ना पनूची.
मग होता कुठं तो तोपर्यंत होता मग.
लेकर खेळतात ना हो, अबत कशीच कशी खेळतात, असे न असे टंगडे करू करू लगे
हा
अबे मग कामावर चालायला कसं
फाडून टाकले. सुया पाडशील रे बा पलंगावर.
काही असले की कामच काम नाही काम.
हा
दिवसभर कामावर काम.
आशिष दादा, शेळी पालन कसं करायचं सांगा ऋतुजा ताईले.
मग होता कुठे दुपारी?
साडेपाच त्या
चार वाजतापासून.
ऋतुजा ताई शेळी पालन करता का
त्या चहाच्या इथं माहिती.
मी त्याच्यापेक्षा बाबा कुठं फिरायला जाणार बा.
हो? बकऱ्या घेता की काय
आता तेवढा टाइमपास होते.
चालू
हो ऋतुजा ताई? बकऱ्या गिकऱ्या घ्यायचा विचार आहे की काय आता?
आता मी फिरलो की नाही, बाकी काही नाही का म्हणा म्हणते तुम्ही कुठे राहत असेल जाय फिरायला.
बरोबर चालू ना थोडं आराम करा.
आता मला थोडं लागेल गेले म्हणून.
बरं यूट्यूब फॅमिली, हा आता मी थोडीशी गडबडीत आहे, तर लवकरात लवकर स्वयंपाक करावं लागते आणि बाहेर कुठं जावं लागते ना, म्हणून त्यासाठी मी थोडी गडबडीत आहे.
हा.
तर चला बाय, भेटू आपण उद्या. सॉरी, आता मध्येच मी लाईव्ह बंद करायला आहे त्यासाठी अशी चला यूट्यूब फॅमिली बाय. हा.
ते का तुम्ही सांगा तसं काय?